काहीतरी अलौकिक असलं ना की पडतं माणूस उमटून. काहीतरी अलौकिक आहे म्हटले, आपण काय करू, या वृक्षाची पानं घेऊ आणि याचं जे काही मिश्रण होईल किंवा याचं जे आपण काढू ते आपण भोलेनाथांना देऊयात. म्हटले ठीक आहे. वैद्यांनी ती पानं घेतली, हातावर ते अगदी तिला मुरगाळलं, तिच्यातून जे पाणी निघलं, तिच्यातून जे रस निघला तो रस भगवान भोलेनाथाला प्यायला दिला. आणि रस निघल्याच्या नंतर काय म्हणतात तुम्हाला, ते पाला जो राहतो आमच्याकडे चोथा म्हणतात, बरोबर, चोथाच म्हणतात ना, हा. तर तो इथे कंठाला लावण्यात आला आणि ते जे आहे रस, तो रस भगवान भोलेनाथाला प्राशन करायला दिला. प्राशन करायला दिला भगवान भोलेनाथ तो रस प्राशन करतात. त्या वृक्षाचं पानाचा तो रस प्राशन केल्याचा परिणाम, जो दाह कुठल्याच जडीबुटीने थांबत नव्हता तो दाह त्या वृक्षाच्या त्या रसापासून पिल्याबरोबर काही क्षणापुरता थांबला, थांबून गेला. भोलेनाथ विचारतात, मला कुठल्या वृक्षाचं तुम्ही काय जडीबुटी दिली आहे की ज्याने माझ्या कंठाचा दाह थांबला? वैद्यजी सांगतात, म्हणे शिवशंभू भोलेनाथ, हे समोर जे वृक्ष दिसतंय ना, या वृक्षाचे या वृक्षाचा तो पाला आहे आणि त्याचाच रस तुम्हाला प्यायला दिलाय.